शेवटचं वर्ष आहे आणि आपल्याला भविष्यात काय करायचं ते ह्याच वर्षी ठरवायचं असतं. आणि मला वाटतंय ह्यापेक्षा भारी का नाही काहीच नाही बघ.
आपका बराबर है सर, लेकिन आपका सब चांगलाच नहीं होएगा. मेरे जैसे लोग मिलेंगे काड्या घालने वाले. <laughs>
अहो पण शिक्षण घेतल्यावर त्यांचाही सामना कसा करायचा त्याची पण अक्कल येतेच की. पण असं खुर्चीवर बसायचं आणि शिकवायचं कसलं भारी आहे नाही समजा.
बर बास, कुणाचा तास कधी आहे ध्यानात आहे ना? आणि तसंच करा.
चला मग सगळी संगत जाऊ. कसं आहे, कोण कसं शिकवतो हे तरी कळेल. चला.
बर बर थांबा, माझा अजून एक कप राहिलाय.
हो माझे क्या अर्धा.
चोखा घर.
हो खाली वय वय इकडे घ्या साहेब.
द्या इकडे. बास एवढाच घ्या, हलकट आहे तुम्ही.
नाही राहू दे.